माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे, म्हणजे मी हात जोडून विनंती करते महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की तुम्ही एक प्रेस कॉन्फरन्स घ्या, तुम्ही एक चांगलं प्रेझेंटेशन करा आणि महाराष्ट्राला समजवून सांगा की काय निर्णय घेतलाय तुम्ही, त्याचे इम्प्लिकेशन्स काय आहेत आणि कुणाला कसं मिळणार आहे, कुणाची काय मागणी आहे आणि कुणाला तुम्ही काय निर्णय प्रक्रियेमध्ये घेतलेत. कारण का त्यांनी मोठ्या जाहिराती केलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे सगळ्यांना जे पाहिजे ते सगळं दिलंय. मग एकीकडे जर सगळं तुम्ही दिलंय आणि लोक एवढे समाधानी आहेत तर मग ती जाहिरात एक तरफ आणि होणारी आंदोलन एक तरफ. काल तर तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं, तीन ठिकाणी घोषणा दिल्या गेल्या, कुणाची गाडी अडवली गेली, कोणी आत्मदहन करून घेतलं. या सगळ्या गोष्टी अस्वस्थ करणाऱ्या नाहीयेत आणि याचं उत्तर राज्यकर्त्यांनी द्यावं लागेल, कारण का निर्णय त्यांनी घेतलाय, त्यामुळे त्यांनी आम्हाला समजून सांगितलं पाहिजे. कारण का तज्ज्ञ एक म्हणतायत, मीडियामधले लोक बोलतायत, प्रत्येक समाजाचा माणूस काहीतरी वेगळं म्हणतोय आणि याचं उत्तर कोण देऊ शकतं? तर मायबाप सरकारच देऊ शकते. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी एक प्रेझेंटेशन घ्यावं. माझी तर विनंती आहे, मी वारंवार तुम्हाला हे बोललेले की त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग पहिली बोलवावी, त्याच्यानंतर एक असेंब्लीचं सेशन बोलवावं, सविस्तर चर्चा करून आम्हाला राज्याला उत्तर द्यावं की काय नक्की केलंय. नाहीतर एवढं करायचं नसेलच त्यांना अगदीच, तर एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन तरी समजून सांगा, एक प्रेझेंटेशन करू.